नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते आणि मी आज बनवणार आहे मस्त असा गाजराचा हलवा. तर इथे घेतलेले आहे मी गाजर किसून छान आणि हे किसलेले गाजर म्हणजे आबुलीच्या फुलांची टोपली वाटत आहे. तर छान गाजर किसून घेतलेले आहे आणि आपण आता गाजरचा हलवा बनवायला घेऊया. आणि इथे मी ड्रायफ्रूट बारीक करून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे असे बदाम, थोडेसे काजू टाकून घेऊया. हे बघा, छान असे मस्त पातळ स्लाइस आणि होतात. आणि थोडेसे आपण तुकडे करून घ्यायचे आहे आणि थोडेसे आपण असे बारीक करून घेतलेले आहे. कढईमध्ये टाकायचं आहे तूप आणि हे जे बारीक केलेले ड्रायफ्रूट आहे ते टाकून घेऊया. थोडेसे तळून झाले की त्याच्यामध्ये टाकायचा आहे हा किसलेलं गाजर. आणि ह्या सीझनचा पहिल्यांदी गाजर हलवा आणि तुपावरती गाजर छान परतवून घ्यायचे आहे. गाजर छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे दूध. दोन वाटी दूध टाकणार आहे मी. दूध टाकून गाजर छान शिजवून घ्यायचे आहे.
आणि दूध सगळं आटलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. आणि इथे घेतलेली आहे मी एक वाटी साखर, कारण हे गाजर मुळातच खूप गोड असतात. छान साखर मिक्स करून गॅस कमी करून आणि झाकण न ठेवताच आता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने तयार झालेला आहे मस्त असा गाजराचा हलवा. आणि बघू शकता छान कलर आलेला आहे. थोडासा ओलसर ठेवायचा आहे कारण थंड झाल्यानंतर तो पूर्ण घट्ट होतो. आणि गॅस बंद केल्यानंतर दोन मिनिटांनी याच्यामध्ये घालायचे आहे वेलची पावडर. आणि अगदी डिलिशियस असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. याच्यावरती आपण छान असे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहे. तर झटपट असा तयार झालेला आहे गाजराचा हलवा. फायनली ह्या सीझनचे गाजरं संपायच्या आधी मी गाजराचा हलवा बनवलेला आहे. आणि तुम्ही बनवलेला आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.